तर नमस्कार, आज नेहमीसारखं मी इंट्रो वगैरे काय करणार नाही आहे, कारण तुमका थंबनेलवरनं समजलं असतं की आपण या व्हिडिओमध्ये काय बोलणार आहोत. तर आता आजकाल ज्या देशात ह्या चालला ता म्हणजे ना त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं नाही. म्हणजे जा काय होता काय जे हे नराधम करतात तर खराच ता अनपेक्षित हा. कारण आता पहिलोच विषय म्हणशाल, कलकत्त्यातल्या ताईबरोबर जा घडला ता इतक्या घाणेरडा होता ना आणि इतक्या नकोता होता,
म्हणजे इतका भयानक होता ना, म्हणजे विचार केलो ना तरी आम्ही म्हणजे
एवढा मोठा हॉस्पिटल, त्यांची सिक्युरिटीनी काय असतली थंय या घडता आणि सगळ्यांका माहिती असत की ह्याच्या मागे कोण हा, पण त्यांका शिक्षा देवक एवढं उशीर कशाक करतास, ह्याच आमचो आजचो मुद्दो. जर तुमचो समजता ना की कोण ते, त्यांका जाग्यावर थंयच ठेचा.
नोटबंदी एका रात्रीत होता, सरकार बदलता एका रात्रीत, मग त्या गुन्हेगारांका तुम्ही शिक्षा देऊ शकत नाही एका रात्रीत.
पण जर अशा आता त्या ताईवर जेवढो अत्याचार झालो, तिका मान त्याची मोडून टाकल्यानी, तिचो जीव गेलो, त्याच्या आवशी बापसांका आणि सगळ्यांका थंयसुल्या लोकांकाही माहिती आहे की हा कोणी घडलेला, त्यांका तो ह्यो पण मिळालो. आणि असं म्हणतात की ते पोलीस आधी ह्या पण करत नव्हते ना, आणि दिशाभूल करूचो प्रयत्न केला
घरात तिच्या सांगल्यानी काय की आत्महत्या केला,
आत्महत्या केल्यान म्हणून. आत्महत्यात मान मोडता, पाय बी असे दोन्ही बाजू हे होतात. म्हणजे जर तुमका त्याचो आता आरोपी पण त्यांका मिळालो, तो पण काहीतरी पोलीस खात्यातलोच कोणतरी हा, मग तुम्ही तेका वाचूक कशाक बघतास?
आणि तो हा आणखी पण होत हॉस्पिटल मधलेच होत ते,
आणि हॉस्पिटल मधल्यांची साथ असल्याशिवाय ह्या हॉस्पिटलमध्ये होणारच नाही, कारण एवढी एवढी सिक्युरिटी असताना CCTV असत, आम्ही पण बघितलेलं हॉस्पिटलमध्ये किती सिक्युरिटी असतात साध्या साध्या हॉस्पिटलमध्ये, ह्या तर मोठा हॉस्पिटल.
त्या हॉस्पिटलमध्ये जो मोठो कोण हा ना तोच त्याच्यात सामील असतलो ना, तेव्हाच ही गोष्टी होऊ शकतात खाली, नाहीतर हे गोष्टी होऊच शकत नाही.
आणि दुसरा म्हणणं काय, जर ज्या अर्थी तुमका आता सगळे मिळाले मग तुम्ही केस बीस लढूचा त्यांच्या, त्यांका मग त्यांका वाचूचाच कशा का असल्या हेंका जर वेळीच ठेचलास ना,
कशाक नाटकं करू कवी प्रशासन पण ना एक म्हणजे खरोखर
ह्या बाबतीत काय उपयोगाचाच नाही आपला प्रशासन.
काय गुन्हो झालो काय झाला, हा 12 तास नाही FIR नोंदवून घेणार, काय कसली नाटकं ही. बाकी जर काय झाला तर
ह्यो सगळो विषय ना सामान्य माणसाक, ह्याच जो खयच्या मोठ्या अधिकाऱ्याच्या बाबतीत झाला किंवा मंत्र्याच्या कोणाच्या ह्याच्यात झाला तर तुमचे निर्णय तात्काळ होतात, लगेच त्याका शिक्षा होता. पण जर सामान्य माणसाच्या बाबतीत जर घडता ना तर तुम्ही एवढं वेळ कशाक लावता आणि कशाक त्या रखडवतास? समोरच तुमच्या तुम्ही त्यांका पकडलास मग आणि कसली त्याच्यावर ह्या करूच्या. आणि असलं अगोदर आपले छत्रपती शिवाजी महाराज जा करीत ना चौरंगा करीत तशी तशी त्यांची हालत करू होई. आता हे आहेत ना हेंका ना पब्लिकच्या समोर म्हणजे ना लोकांका समजावक होया की असा जर कृत्य करतास तर तुमका काय शिक्षा मिळतली, ह्या जेव्हा लोकांका समजात ना तेव्हाच हे प्रकार बंद होतील. जो लोकांका माहिती आहे म्हणजे जे असे डोक्यान विचार करतात ना घाणेरडे की असा काय करू, आमचे ओळखी त्याच्या ओळखीर आम्ही सुटू, त्याच्या ओळखी काय करूचा, 2-3 वर्ष तुरुंगात राहायचा, नंतर बाहेर येणार आणि परत हे ताच करणार.
आणि एक गोष्ट काय माहिती आहे, जे म्हणजे ही FIR नोंदवून घेऊ उशीर केल्याने किंवा जे आता हे रेप करतात, मर्डर करतात, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या पण घरात आई, बहीण, तुमची मुली असतात, तुमच्याच घरातल्यांबरोबर जर असा झाला तर तुमका काय वाटत? जरा तरी लाज मनाक म्हणजे वाटक हवी की आपण काय करतो.
आणि कसा माहिता, कधी ना कधी त्या सगळा फिरान येताच, पण तुम्ही तुमच्या हातात हा, सरकारच्या हातात हा, सगळ्यांच्या हातात हा की तुम्ही त्याच्यावर कठोर ह्या करू शकतात. जोपर्यंत कठोर काय होत नाही ना, जोपर्यंत म्हणजे लोकांच्या मनात ह्या येत नाही की बाबा असं जर आम्ही काय कृत्य करता तर आमची हालत ही होतली, हातपाय तोडून टाकायचे सर. चौरंगा जो म्हणत ना महाराज आपले करत आधी, तसाच करून टाकायचा आणि त्याका मराक सोडायचो आणि त्या सगळ्या लोकांका दाखवायचा, तरच ता जगासमोर जाय.
जर असं असत ना- नाही, मग जर अशा गोष्टी असतील ना की ड्युटीवर एक डॉक्टर गेली आहे आणि तिची हत्या, रेप हत्या झाली,
मग कोण कोण आपल्या पोरींका कोण डॉक्टर बनवताला आणि कोण कशा शिकवी?
कोण डॉक्टर कशा
बाहेर तरी पडाक होया पोरींनी हा. आणि दुसरी गोष्ट, ह्या प्रकरण शांत होताना होताच ता बदलापूर मारचा प्रकरण बघा, 3 काय 4 वर्षाची पोरा काय आहेत ती, केवढीशी पोरा ती, हा?
3 वर्ष 6 महिने आणि एक मुली 6 वर्षाची.
त्यांका काय समजत पण नाही. शिवे येतात माझ्या तोंडात ना, तेका तर थंयच कापूक होय होतो लोकांनी, गावलो असतो ना हातात तेका थंयच कापूक होय होतो.
एक शाळेची पण किंवा मॅनेजमेंटची पण खूप मोठी चुकी आहे ह्या सगळ्यात. जर मुली त्यांका बाथरूमला घेऊन जायचं असत तर जेंट्स किंवा कोण एक पुरुष घेऊन जाणार काय? तर तिच्या त्यांच्याबरोबर एक स्त्री ठेवूक हवी होती ना, सफाई कामगार किंवा काय. मुलींका घेऊन कोण जाणार बाथरूमला? एक पुरुष.
ह्याच आधी माका समज मुलींका कोण घेऊन जाता, पोरगे काय घेऊन जातं, बापयो घेऊन जातलो.
तुम्ही शिक्षिका आहात ना त्या शाळेत? त्या शाळेत शिक्षिका आहेत ना, त्यांका तरी ही गोष्ट कळाक हवी होती की काय चाललंय शाळेत. एका म्हणजे छोटी मुली असो काय असो, त्यांका कोण घेऊन जाणार? पुरुष घेऊन जाणार. मूर्खपणा सगळी चाललेली आहे त्या शाळेत. खरं म्हणजे त्या प्रशासनाक, शाळेच्या मॅनेजमेंटला अद्दल घडूक हवी.
श्रावणीन एक व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हणजे त्याका समजला की ते जे छोटे पोरी होते ना, त्यांनी त्यांच्या टीचर का सांगितलं नाही होतं की ह्यो असो असो नको तर आमका हात लावता, ह्या करता ता करता. तर त्या टीचरने त्यांका काय सांगूचा सांगा, त्या टीचरने सांगल्यान तो प्रेमान करीत असत, लाडान, तुमच्या प्रेमान लाडान करीत असत. म्हणजे ह्या त्या टीचरची ही बोलणी. म्हणजे विचार करा की त्याच्यासाठी तो जेवढो जबाबदार आहे ना, तेवढीच ह्या शाळा प्रशासन, हे शिक्षक बिक्षक सगळेच त्या शाळेचे जबाबदार जा या घडला ना त्याच्यासाठी. हे फक्त मी एक ॲड करतोय कारण त्या श्रावणी आता आठवला तर त्यांनी सांगला ना, मतलब आपण आपण याच्यामध्ये बोलूया. तुम्ही बघा पुढे व्हिडिओ.
आणि त्या माणसाची पण चुकी हात तिथं नाही नाकारताच येणार नाही हा. पण मॅनेजमेंटची पण चुकी तेवढीच आहे.
ही जी माणसं ठेवलेली आहेत ना,
लेडीज ठेवू शकत नाही मुलींसाठी, मग ही कोणाची चुकी आहे? त्या मॅनेजमेंटची चुकी आहे. मॅनेजमेंटची चुकी आहे. ते शिक्षिका कोण होत त्या शाळेवर त्यांची पण चुकी आहे. त्यांका पण एक स्त्री म्हणून ही गोष्ट समजूक हवी होती.
आणि सरकार का आमची हीच विनंती आहे, ह्यो जो व्हिडिओ खैना फिरान बिरान त्यांच्याकडे गेलो तर एवढीच विनंती आहे, हेंका लवकरात लवकर ना यांचो काय तो हेंका शिक्षा मिळाली. शिक्षा म्हणजे अशी शिक्षा नको, केस तर यांच्यावर लढूचीच नाही, हेंका जगण्याचो काही एक अधिकार नाही.
काय केस काय लढूची असतो?
कारण जा त्यांनी केल्यानी ना तेव्हा त्यांच्या लक्षात येऊ कळतं की आपण काय करता होता.
आता ह्याच्यावर विचार ह्या करून पश्चाताप करून ह्याच्यासाठी पश्चाताप नाहीच. मेन म्हणजे जा कृत्य घडलेला कोलकात्यामध्ये ज्या ताईबरोबर आणि या छोट्या चिमुकल्यांबरोबर जा घडला ना, ता एकदम घृणास्पद.
आणि तेवढंच काय, देशभरात काय नाही काही अशा गोष्टी घडतातच होत.
आणि आता सोशल मीडियामुळे ना समोर तरी येतात श्रावणी, नाही तर अगोदर असे किती दाबले गेलेले आहेत अगोदर.
आणि अशा कशा घडता, काय कारण आहे या घडण्यामागे? कारण आपला ज्या प्रशासन हा ता व्यवस्थित, म्हणजे जे पोलीस व्यवस्था हा ना ती व्यवस्थित कार्यरत नाही म्हणून. कारण FIR करू गेले काय मग त्याच्यात उशीर, सगळेच तसे असं म्हणत नाही मी, पण हे गोष्टी इकडे खूप चालतात.
आणि दुसरा विषय काय माहित?
प्रकरण दाबायचा ह्या खूप चालता, म्हणून ही अशी अवस्था.
आणि आता त्यांनी त्याचं ही नोंदवून घेतल्याने नाही.
आणि नेत्यांचे दबाव, नेत्यांचे पण दबाव असतो.
आणि विषय काय हा, आता हे काय करतात माहिती, जरा काय झाला ना की मग त्या पोलिसांची बदली करणार. कशासाठी?
नाटक, हे नाटक असतं.
नाटक करणार. आणि सस्पेंड जरी केलंय ना परत तेका ना थोडा दिवस शांत झाला की त्याका खंयतरी कामाक लावतात. मग जर ते चुकतात ना तर त्यांका चुकीची त्यांच्या जाणीव होक तरी देवा. कारण हे काय छोटी गोष्ट नाही, एक शांत डोक्यान तुम्ही जर विचार केलास ना तर किती घाणेरडी गोष्ट आहे ती बघा.
आम्ही असं पण म्हणत नाही आहो की सगळेच तसे नसतात, काय काय पोलीस पण खूप चांगले असतात, सपोर्टिव्ह असतात, पण काय काय जा हा ना तर आमका चांगला माहिती आहे काय प्रकार असतात ते.
खूप सपोर्टिव्ह असतात. पण ह्या विषयात तुमका बदलापूरच्या विषयात तुमकाही माहिती असतात की काय केलं नाही थंय पोलिसांनी, तर त्याच्यामुळे ता काय जगापासून लपलेला नाही. तर त्याची बदली करणार, बदली करून तो त्या साईड का ताच करणार ना परत.
सस्पेंड करा, बदली कशा करता?
सस्पेंड केलास तर कायमस्वरूपी करा. पण तो विषय आपलो काय नाही, आपलो ह्योच विषय आहे की हेका लवकरात लवकर न्याय मिळावा. ह्याच्यात ना टायमिंग म्हणजे वेळ दवडून उपयोग नाही, कारण सगळ्या समोर सगळे पुरावे आहेत, सगळ्या ह्या, तरी पण हेका वेळ लागता. तर ह्याच आपल्या देशातला ह्या चुकीची हा ही पद्धत.
किती असे प्रकार घडतात काय म्हणजे हल्लीच्या
अशा बाबतीत ना गल्फ कंट्री आहेत ना श्रावणी, सौदी अरेबिया आणि त्या बरं. अशा बाबतीत ना हे जे गल्फ कंट्री आहेत ना थंय बघायचं, लोकांच्या समोर त्यांना शिक्षा दिली जाता, पण थंय ना विचार पण करणार नाही माणूस की एका लेडीज बरोबर असा काय वाईट कृत्य करूचा, त्याच्या मनात पण येणार नाही विचार. कारण कशासाठी येणार नाही तर ते जे शिक्षा देतात ना सगळ्यांच्या समोर देतात आणि त्याची किती हाल करतात ता बघूनच ना कधी मनात त्या दुसऱ्या क्रिमिनलचा विचार येणार नाही की मी असा काहीतरी करीन. पण आपल्या देशात तसं नाही, आपल्या देशात सगळ्यांना माहिती आहे, क्रिमिनल का माहिती आहे, चला काय झालं ना थोडा प्रकरण शांत झाला, पैसे बिशे दाबले किंवा काय केला, त्यांका माहित आहे सुटणार तर मी होय, माका काय होणार नाही, त्याच्यामुळे ते बिंदास असतात. तर ह्या काही ना काही बदलाक हव्या. तर ह्योच विषय होतो, त्या ताईसाठी सपोर्टसाठी आम्ही ह्यो व्हिडिओ केलो आणि त्या चिमुकल्यांबरोबर झाला तर त्यांच्या सपोर्टसाठी म्हणून ह्यो आम्ही व्हिडिओ केलो. ज्यांनी कोणका माहीत नसत तर त्यांका ह्या समजूक हव्या की आपल्या देशात काय घडता आणि ह्या काही ना काही बदलाक हव्या.
कारण अगोदर आपण म्हणू, पण आताचं सरकार आपला चांगला, तर त्या सरकारने चांगले निर्णय अशा बाबतीत तर हे पटापट निर्णय घेऊक हवे. तर आपल्या सिंधुदुर्गात ना असा कोण करूचा ह्या पण करणार नाही, कारण बाकी काही असू दे, आमका देवाच्या दयेन जे आमका साहेब लाभले आहेत, म्हणजे श्री नितेशजी राणे साहेब, त्यांनी तर सरळ सांगितलेला, असा काय असात ना तर तुम्ही डायरेक्ट भिडा, बाकीचा काय तर माझ्याकडे सोडा. त्याच्यामुळे त्यांचो एकदा शब्द, त्यांचो हात पाठीशी असलो ना तर असे जे हत ना काय केला नाही अकडी तर आम्ही ठेवणारच नाही शिल्लक. काय गो?
आणि असा इकडे आमच्या इकडे कोण करूची हिंमतच करणार आणि हिंमत केलेली हा बरोबर काय झाला आता आमच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल.
करूची हिंमतच करणार नाही. बाकी आम्ही पॉलिटिशियन ज्यांनी असो प्रयत्न जरी केला नाही ना त्यांच्या बाबतीत काय घडलंय, श्रावणी म्हणल्याप्रमाणे आपल्याच चॅनलवर तो व्हिडिओ त्याच्यात तुम्ही बघू शकता त्याची काय हालत होता ती. त्याच्यामुळे आपल्या सिंधुदुर्गात ह्या असा होणं शक्य नाही. बाकी मी पॉलिटिक्सच्या विषयात बोलत नाही, पण ह्या बाबतीत श्री नितेशजी राणे साहेब आहेत ना, त्यांनी मस्त सपोर्ट केला आणि ते आज सगळ्यांसाठी फिरतात पण त्या दोन्ही ठिकाणी दोन्ही यांच्या बाबतीत ते बोलले आहेत. अजून खयचोही राज करतो किंवा कोणी बोललेलो नाही, बोलले असतील तर विरोधातच बोलले असतील, पण ते सपोर्टिव्ह बोललेले आहेत साहेब. तर त्याच्यामुळे ह्या खंय ना खंय बदलाक हवे आणि तांकां लवकरात लवकर शिक्षा होऊन दे ह्याच आमकां वाटता. काय श्रावणी?
होय.
कारण ते जोपर्यंत हत ना तोपर्यंत त्यांच्या घरच्यांका आणि तेका त्या ताईक म्हणा ह्या बारक्या चिमुरड्यांका न्याय मिळणार नाही. आता ताई तर गेली आपल्याक सोडून, ती तर येणार नाही, पण निदान त्यांच्या फॅमिलीक तरी वाटत की नाही माझ्या बाबा मुलीच्या बाबतीत जा वाईट झाला त्या नराधमांका शिक्षा तरी झाली, ह्याच समाधान. बाकी समाधान कसला म्हणणार हो? त्यांची तर पोरगी गेली.
अशी शिक्षा देऊक हवी त्यांका की मग जे म्हणजे नंतर जे काय ते ज्या माणसाची मेंटली ह्या की हा मी रेप करीन, मर्डर करीन, ते ती शिक्षा बघूनच तेका म्हणजे अशी भीती वाटाक हवी की नाही म्हाका नाही करूचा असा वाटाक हवा,
मनातच येता न्ही. तशी शिक्षा देऊक होई आणि ते सगळ्यांच्या समोर देऊक होई. तर चला, ह्यो व्हिडिओ करूचो ह्योच उद्देश होतो, त्यांच्या सपोर्टीमध्ये आम्ही व्हिडिओ केलो. तुमचा पण मत तुम्ही सांगा की असा हो काय की नाही, डायरेक्ट लोकांसमोर शिक्षा दिली तर ह्या थांबू शकता काय? तर तुमचा जा काय मत असत तर आमका ह्या बाबतीत आमका ऐकूक लय आवडत. तुमचा जर जेन्युइन मत असत तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये देवा. भेटाय अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.